सर्वात आधी मी ह्याच्यामध्ये भिजवलेलं आहे चिंच. हॅलो, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही टेस्टी पाणीपुरी बनवणार आहे, म्हणजे ऑलरेडी बनलेला घेऊन आलेले आहे. तर हे पाणीपुरीचे पॉकेट्स आहेत, आताच घेऊन आलेले आहेत त्यांनी. आणि घरी कधी बाहेर जाऊन खाल्लं ना तर ते मनसोक्त खाल्ल्यासारखं वाटत नाही. त्याच्यामुळे आम्ही कधी खायचं असलं ना तर घरी एक प्लेट खाल्ल्याने असं पण मन भरत नाही आपलं. त्याच्यामुळे मग कधी जर खायची इच्छा झाली मुलांना किंवा आम्हाला कोणाला तरी, तर मग आम्ही असे एक दोन पॉकेट घेऊन यायचं. आता हे पॉकेट 30-40 रुपयाला एक भेटतं, डिपेंड करतं ते पॉकेटचं काय आहे. ह्याच्यामध्ये असतील एक 60-70 पुरी असतील मला असं वाटतं. तर असे दोन पॉकेट तुम्ही घेऊन यायचे घरी. आणि त्यानंतर जे आपण रगडा म्हणतो ह्याला, हे असे दोन पॉकेट पण घेऊन यायचे ऐकते बाहेर, कारण आपण सगळ्या गोष्टी जर घरी बटाटे आणायचं, मग ते बटाणे आणायचं, ते जर कसं शिजवत बसलं तर आपल्याला तेवढ्यामध्येच बसतं. आणि बाहेर का नाही खायचं म्हणजे बाहेरचं पाणी काय माहिती कसं असतं, आणि स्पेशली म्हणजे मन भरत नाही, पोट भरून जातं, पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही बाहेर खाल्ल्यानं. त्याच्यामुळे घरी आणून खायचं, कारण मन पण भरतो आणि पोट पण भरतो आणि संध्याकाळी स्वयंपाक करायची गरज पण लागत नाही. तर दोन पॉकेट आणलेले आहे आम्ही, चौघा जणांना मस्त पोट भरून आता खायचं आहे. आज स्पेशली इन शॉर्टमध्ये तुम्ही म्हणलं तर आज पाणीपुरीची पार्टी आहे आमच्याकडे, तुम्ही पण या. आणि असे दोन रगड्याचे पॉकेट ह्यांनी आणलेले आहेत. रगडा पण टेस्टी असतो, जिकडून जिकडून हे रगडा आम्ही आणते ते एकदम टेस्टी बनवलेलं असतं तिकडे रगडा, आणि पाणी वगैरे आम्ही घरी बनवतो. मग ते आम्ही तुम्हाला डिस्कस करणार आहे की पाणी ॲक्च्युली कसं बनवायचं टेस्टी पाणी. तर मी घरी फक्त पाणी बनवते, म्हणजे त्याच्यामध्ये बाहेरपेक्षा पण टेस्टी पाणी आपलं घरी बनवलेलं बनतं आणि बाहेर गेल्यावर ते काही आपल्याला पाणी देत नाही. तर तुम्हाला फक्त आणायचं आहे पाणीपुरीचे पॉकेट्स आणि त्याच्यानंतर रगडा. तुम्हाला जर रगडा घरी वाटत असेल की नाही मी बनवून घेते तर तुम्ही बनवून घेऊ शकता, पण आपला वेळ पण वाचतो आणि झटकीपट तेवढंच होऊन जातं. तर आपण पाणीपुरीचं पाणी कसं बनवणार आहे, स्पेशली हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की पाणीपुरी मोस्ट ऑफ लोकांना, 100पैकी 99 लोकांना पाणीपुरी आवडतं, ते जेंट्स असो फिमेल्स असो.
तर घरी आता पावसाळा आहे, आमच्याकडे खूप मोठा पाऊस पडत आहे आता. तर अशी आपली इच्छा होती ना, पावसाळ्यामध्ये सहसा जास्त खाण्यात येतो, कारण पावसाळा आहे तर आपल्याला वाटतं की गरमागरम भजे पाहिजे, भेळ पाहिजे, काहीतरी स्पायसी पाहिजे, म्हणजे एक एन्जॉयमेंट वेगळीच असते. तर पावसाळ्यामध्ये आपण खूप नवीन नवीन खायची आपल्या मनाला डोहाळे लागतात. तर त्याच्यामुळे पाणीपुरी पण हा एक ऑप्शन आहे. तर तुम्हाला जर घरी खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं एकदम टेस्टी बाहेरसारखं, तर ते आपण आज बघणार आहे. आणि एकदम भारी बनतं पाणी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. सर्वात आधी मी ह्याच्यामध्ये भिजवलेलं आहे चिंच.
आणि आता आपण बनवणार आहे पाणीपुरीचं पाणी. पाणीपुरीमध्ये सर्वात जे महत्त्वाचा असतो तो पाणीच असतो. तर पाणी जर तुमची टेस्टी बनली तर एकदम भारी असं मनसोक्त खाता येतं आणि एन्जॉय करता येतं. तर त्याच्यासाठी मी चिंच टाकणार आहे. चिंच भिजवलेलं आहे मी, थोडं जास्त घ्या कारण आंबट असतो पाणीपुरीचा पाणी. चिंच आहे त्याला भिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून चिंचेचा जो कोळ आहे तो तयार होऊन जाणार. तुमच्या घरीही असले चोर असतील. आता हे बघा थोडंसं बोलायला येतात आणि नंतर पटकन घेतलं आणि पटकन मम्मी येईपर्यंत पटकन खाऊन घेतलं. <laughs> तर पोरं अशी धमाल करतात. आणि आता पाणीपुरीचं पाणीसाठी काय आहे की हिरवी मिरची तुम्ही टाकू शकता, नाही तुमच्याकडे शक्य तर तुम्ही लाल मिरचीही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, काहीच हरकत नाही. तर जे चिंच आहे ते सर्वात महत्त्वाचा भाग आहे. चिंच भिजून आपल्याला त्याचा कोळ तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हिरवी मिरची आहे, कोथिंबीर, जिरे, अजवाईन, मीठ, थोडंसं काळं मीठ. आता जिरे अजवाईनचं जर तुमच्याकडे पूड असलं तर तुम्ही तेही टाकू शकता, नाहीतर जिरे आणि अजवाईन अशी अख्खे टाकून द्या, असं पण आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट काढायचं आहे. तर माझ्याकडे पूड होतं म्हणून मग मी पूड त्याच्यामध्ये ॲड केली आहे. हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं हवं आहे. कोथिंबीर टाका. तुमच्याकडे पुदिना जर असला तर पुदिनाही टाका, त्याच्याने पण अजून भारी टेस्ट येतो, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकलेला आहे. तर हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, जिरा, अजवाईन, साधं मीठ आणि काळं मीठ एवढं आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, खूप छान फाईन पेस्ट त्याचं तयार करून घ्यायचं आहे. आणि जो आपण पाणी तयार केलेला आहे, जो चिंचेचा कोळ आपण काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तो जो मिश्रण आहे जो मिक्सरमधून काढलेला आहे आपण ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे जे आहे हे मी थोडंसं गूळ टाकते, कारण गुळाने काय होतं, थोडंसं तिखट, जास्त तिखट असलं, हिरवी मिरचीचा खूप जास्त तेजपणा असतो, तर त्याच्यामध्ये थोडंसं एक कमी होऊन जातं ते तेजपणा, टेस्ट पण येऊ लागते. कारण मी गोड पाणी अजिबात बनवत नाही, गोड पाणी कोणी खातही ना आमच्याकडे, तर मी तिखट पाणीच बनवते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं जे गोड आहे त्याचा फ्लेवर देण्यासाठी, म्हणजे स्वीट पण थोडं असायला पाहिजे, तिखट पण, आंबट पण, असं स्पायसी सगळं 3 in 1 काम करायला पाहिजे, म्हणून मी थोडंसं गूळ त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला जर असं फक्त तिखट पाणी आवडत असेल तर गूळ स्किप करा, नाहीतर मी थोडंसं गूळ टाका, त्याच्याने चव अजून थोडी वाढून जाते. थोडं निमित्तीला म्हणजे निमित्तासाठी तुम्ही टाका, त्याच्याने नक्कीच चव त्याची बदलते एकदम. आणि काळा मीठ ॲक्च्युली संपला होता, घरी नव्हता. मग म्हणलं की काळा मीठशिवाय तर पाणीपुरी कसं आपण इमॅजिनच करू शकत नाही, कारण जेव्हा आपण सुकी पुरी खाऊ त्याच्यावरतीसुद्धा आपल्याला काळं मीठ पाहिजे. आणि हा चांगला पाणी असतो ॲक्च्युली, कारण ह्याच्यामध्ये पुदिना असतो, जिरे, अजवाईन असतो, काळा मीठ असतो, जो आपला पोट साफ करतो है ना. पोटामध्ये गॅस वगैरे असलं किंवा तुमचं तोंडसुद्धा आलं तर तुम्ही हे पाणी पिऊ शकता. आमच्या घरी ते ट्राय करतो, जेव्हा तोंड आलेलं असलं की पाणीपुरीचा पाणी प्यायचं असं सांगतात, मग त्याच्याने तोंड लवकर बरं होतं असं. तर ट्राय करा, घरी बनवलेला मला असं वाटतं चांगलं आहे, कारण बाहेर कितीही खाल्लं ना तर पोट भरतं, मन भरत नाही, काही नाही. त्याच्यामुळे मग घरी एखाद्या वेळेस आणलं की मग मस्त फॅमिलीसोबत बसून एखादं हे पण होऊन जातं डिश. नाहीतर मुलांना असं वाटतं की नाही तेच तेच काय बनवायचं काय बनवायचं, मग एखाद्या वेळेस असं तुम्ही बाहेरचं आणूनसुद्धा हे करू शकता. तसं रगडा वगैरे पण घरी बनवता येतं. हे बघा, हे असे नाचतात, रगडा वगैरे पण घरी बनवता येतं, पण म्हणलं की तेच तेवढंच सामान लागून जातं. एक तर बटाटे एवढे 40 रुपये महाग होऊन गेलेले, 40 रुपये किलो, मग त्याच्यामध्ये वाटाणे हे ते सगळं मिक्स करून तेवढंच परवडून जातं. त्याच्यामुळे दोन प्लेट तुम्ही जर रगडा आणला आणि 2 पॉकेट आणलं तर पुरे होऊन जाईल. त्यातही मी अजून आमच्या जावेकडे ताई असतात, मग ते श्रेया आणि समीक्षा त्यांच्याकडे थोडं पाठवलं गेलं, म्हणजे आहेत 2 पुढे म्हणून मग मी त्यांच्याकडे पण थोडं पाठवलं गेलं, जवळच असतात त्याच्यामुळे काही वाटत नाही. श्री जाऊन पटकन देऊन आला आणि म्हणे मी येईपर्यंत थांबायचं, मी आल्यावरच खायचं <laughs> म्हणून मग तो जाऊन जवळच आहे घर, पण जाऊन देऊन आला पटकन. आणि मग.